सरकारी कर्मचारी या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी बाबत 4 महत्त्वाचे बदल. त्या संदर्भात संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला पाहूया. राज्य शासन सेवेतील NPS धारक कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णयानुसार सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. या दोन्ही पेन्शन योजनेपैकी एकाची निवड करण्याचा पर्याय कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे. या दोन्ही योजनेतील नेमका काय फरक आहे ते आपण जाणून घेऊया. सेवेची अट: कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून प्राप्तीकरिता सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये किमान 20 वर्ष सेवा पूर्ण करणे आवश्यक असेल, तर केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये किमान 25 वर्ष सेवा पूर्ण करणे आवश्यक असेल, तर कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. स्वेच्छा निवृत्ती: जर कर्मचाऱ्यांनी स्वेच्छा निवृत्ती घेतली असता सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन योजना या दोन्ही योजनेमध्ये पेन्शनची तरतूद ही त्यांच्या सेवेच्या कालावधीनुसार केली जाईल. महागाई भत्ता आणि कर्मचारी योगदान: वरील दोन्ही पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी चालू महागाई भत्त्याच्या दराप्रमाणे अनुज्ञेय असेल. तसेच वरील दोन्ही पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्याचे 10% योगदान कायम ठेवण्यात आले आहे. तर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सरकारचे 14% योगदान आहे, तर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये सरकारचे योगदान हे 14% 18.5% इतके वाढविण्यात आले आहे. किमान पेन्शन: सदर दोन्ही पेन्शन योजनेमध्ये सेवेच्या अटीवर अवलंबून असून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये किमान 7,500 रुपये पेन्शनची तरतूद करण्यात आली आहे, तर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये किमान 10,000 रुपये इतके पेन्शन करण्यात आली आहे. धन्यवाद.